देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी आज फिट इंडिया आणि खेलो इंडिया यासारख्या खूप महत्त्वाच्या उपक्रमावरती भर दिलेला दिसतो. आणि म्हणून आज मागच्या काही काळामध्ये आपण जर पाहिलं तर क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या देशानं जागतिक स्तरावरती, म्हणजे ऑलिम्पिक असेल, एशियन गेम्स असतील, राष्ट्रकुल असतील, या सगळ्या क्रीडा मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये आपल्या देशानं खूप चांगल्या प्रकारची मागच्या 10-11 वर्षामध्ये आपण पाहतो खूप मोठी प्रगती केली. खूप चांगल्या प्रकारचे खेळाडू या देशामध्ये आता वेगवेगळ्या मला असं वाटतं की स्टेजवरती, वेगवेगळ्या व्यासपीठावरती आज एक या देशाचं नाव खूप मोठं करतायत. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्र्यांनी हा विचार केला की या देशामध्ये आता प्रत्येक लोकसभेमध्ये त्या त्या ठिकाणच्या लोकसभा सदस्यांनी आज सांसद खेल महोत्सव हा आयोजित केला पाहिजे. खरं तर जसं मनोज एरंडे सरांनी सांगितलं की आम्ही तसं खूप आधीपासून या सगळ्या कार्यक्रमाची तयारी करतच होतो, पण हे सगळे मंडळी या निमित्तानं आम्ही एकत्र सगळे बसलो, जोडले गेलो आणि या पुण्यामध्ये खरं तर इतका मोठा वाव आहे या सगळ्या खेळांना. सगळ्या प्रकारचे खेळ ऑलिम्पिकमध्ये खेळले जाणारे सगळ्या प्रकारचे खेळ पुण्यामध्ये खेळले जातात आणि एक खूप मोठं कर्तृत्व, मला असं वाटतं की कर्तृत्ववान खेळाडू किंवा एक प्रतिभावंत खेळाडू या शहरामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी सराव करतायत आणि या प्रयत्नशील आहे की या देशाचं नाव, राज्याचं नाव, पुण्याचं नाव मोठं करण्यासाठी. आणि म्हणून त्यांना एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध व्हावं म्हणून आज माननीय मोदीजींनी जी काही कल्पना मांडली आहे की आज फिट इंडियाच्या माध्यमातून आमचा देश हा अत्यंत बलवान झाला पाहिजे, सशक्त झाला पाहिजे आणि त्यासाठी खेळाची जोड दिली. आणि म्हणून खेलो इंडियासारख्या सुद्धा उपक्रमाला खूप मोठ्या प्रमाणात चालना आज देशात मिळायला लागली. आणि म्हणून याच धर्तीवरती आज आम्ही पुण्याच्या या सगळ्या याच्यामध्ये पुणे खासदार महोत्सव म्हणजेच सांसद खेल महोत्सवाचं आयोजन आम्ही नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये करतो, कारण आता पावसाचे दिवस आहेत. आज खरं तर राष्ट्रीय क्रीडा दिन आहे, मेजर ध्यानचंदजी यांचा आज स्मृती दिन आहे आणि त्यामुळे देशभरामध्ये आज क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. तर त्याचंच औचित्य साधत आज या स्पर्धेची घोषणा करावी हे त्याच्या मागचं प्रयोजन होतं. आणि म्हणून जसं मगाशी सांगितलं गेलं की एकूण 33 प्रकार या आमच्या स्पर्धेचे असणारे 33 क्रीडा प्रकारामध्ये ही स्पर्धा पुण्यामध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये पुण्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, म्हणजे अगदी खडकीपासून इकडं कॅन्टोन्मेंट, पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, इकडे पर्वतीपासून अगदी इकडे याच्यापर्यंत बालेवाडीपर्यंत असेल, अशा ह्या सगळ्याच भागामध्ये 33 क्रीडा स्पर्धाचं आयोजन आम्ही साधारणतः नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात करत आहोत. त्यात जर आपण पाहिलं तर आज कुस्ती आहे, वेटलिफ्टिंग आहे, बॉडी बिल्डिंग आहे, बॅडमिंटन आहे, चेस आहे, shooting, athletics, swimming, water polo, roll ball, volleyball, basketball, वॉल क्लाइम्बिंग, त्यानंतर योगा आहे, हॉकी आहे, सॉफ्टबॉल, त्याच्यानंतर स्केटिंग आहे, पिकल बॉल आहे जो आता त्याचा ऑलिम्पिकमध्ये समावेश केला गेला, मल्लखांब आहे, जिम्नॅस्टिक्स आहे, ज्युदो आहे, football, kho kho, taekwondo, boxing, tennis, त्यानंतर kabaddi, archery, table tennis, cricket अशा वेगवेगळ्या जवळपास 33 वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन नोव्हेंबरमध्ये होतंय. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना आम्ही हीच विनंती करेन की या स्पर्धेचे जास्तीत जास्त पुणेकरांपर्यंत, आता वेगवेगळ्या वयोगटातल्या ज्युनियर, सब ज्युनियर ह्या वेगवेगळ्या स्वरूपातल्या स्पर्धा असतील, तर आत्ता तरी आमचं यावेळेस असं पहिलं वर्ष की जिल्हास्तरीय ह्या सगळ्या स्पर्धा करण्याचं प्रयोजन आहे. त्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धक सहभागी होते आणि स्थानिक खेळाडूंना त्याच्यामध्ये वाव मिळेल, त्यांना त्यांचं आज जे काही परफॉर्मन्स करायला संधी मिळेल ती जोपर्यंत जिल्हा स्तरावरची आपण स्पर्धा घेतल्या तर जास्तीत जास्त स्पर्धक सहभागी होतील. एकूण 33 क्रीडा प्रकार आम्ही आज ज्यावेळेस निवडले त्याच्यानंतर साधारणतः अंदाज कमीत कमी 25,000 खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळतील असा आज आमचा एकूण या सगळ्याचा अंदाज आहे. आणि आजपासूनच आम्ही याचं रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू करतोय. मागच्या आठवड्यात सगळ्या ज्या काही संघटना आहेत, ज्या क्रीडा संघटना आहेत सगळ्याच, त्या सगळ्या क्रीडा संघटनांचे जे प्रमुख पदाधिकारी ते आणि आम्ही सगळे एकत्र बसलो होतो आणि त्या सगळ्यांना सोबत घेऊनच ऑफिशियली या सगळ्या याच्यातली एक चांगल्या प्रकारची स्पर्धा ही पुण्यामध्ये आता सुरू करतो आणि दरवर्षी होणारी स्पर्धा आहे. त्यातलं हे पहिलं वर्ष आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आता जिथे जिथे खेळायची मैदानं, स्टेडियम जिथे तयार असतील तिथे काही स्पर्धा घेतल्या जातील आणि जिथे वाटतं की जिथे करावी लागतील अशा ठिकाणी काही मैदानं किंवा त्या संदर्भात लागलेले इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचं काम हे सुद्धा लागेल. त्यामुळे महिना दीड महिना त्या तयारीला लागणारच आहे. पावसाचे सुद्धा दिवस आहेत, म्हणून नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात साधारणतः ही स्पर्धा पुण्यामध्ये होतीये. म्हणजे उदाहरणार्थ बालेवाडीमध्ये आपल्याला काही रेडी स्टेडियमचं किंवा खेळांचे मैदान तिथं किंवा इंडोर हॉल्स आहेत तिथे काही होतील, कटारिया हायस्कूलला काही होतील, त्याच्यानंतर SP कॉलेजच्या मैदानावरती सुद्धा काही खेळ आपले तिथे होतील. काही खेळ क्रीडा प्रकार आहेत ते काही समजा जनरल अरुण कुमार वैद्य स्टेडियममध्ये बॉक्सिंगचं आज तिथे मोठ्या प्रमाणात प्रॅक्टिस चालते, तिथे रिंग ती तयार, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आज जिम्नॅस्टिक आहे. जिथे जिथे आता उपलब्ध आहे तिथे त्या स्पर्धा शहराच्या सगळ्या भागात होतील आणि जेणेकरून त्याच्या मागचा उद्देश हा की शहराच्या सगळ्या भागात या स्पर्धा होण्याचं नियोजन करण्याचं कारण हेच आहे की त्या त्या भागातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक खेळाडूपर्यंत याची माहिती गेली पाहिजे त्या स्पर्धेत सहभागी होण्याचं, त्यामुळे त्याला सोपं जाईल की या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी. म्हणून आजच्या या सगळ्या आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही ही स्पर्धा जाहीर करणं, या स्पर्धेचं नेमकं स्वरूप काय ते जाहीर करणं आणि त्याच्यामध्ये किती खेळाडू साधारणतः सहभागी होतील हा त्याच्या मागचा सगळा विषय आहे. याला केंद्र सरकार सुद्धा या आपलं जे काही केंद्रीय क्रीडा मंत्रालय सुद्धा आहे, हे सुद्धा थेट याच्यामध्ये जोडलेलं आहे आणि त्यामुळे रेग्युलरली मॉनिटरिंग ते सुद्धा करणार आहे. त्यामुळे किती खेळाडू सहभागी होतात, काय होत आहेत याच्यावरती हे सुद्धा होणार. आणि पुढच्या काळात जे प्रावीण्य मिळवलेले खेळाडू असतील पुढच्या काळात डिस्ट्रिक्ट लेवलला असतील, उद्या त्याची स्टेट लेवलला होईल, याच्यानंतर या खेळाडूंना पुढच्या काळात केंद्रीय क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून निश्चितपणे एक ताकद देण्याचं, प्रोत्साहन देण्याचं काम सुद्धा होणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये अनेक खेळाडूंना जे काही उद्या असं वाटतं की खूप पुढे जाऊन या देशाचं नाव मोठं करतील अशा काही खेळाडूंना निश्चितपणे मग त्यांचा राहण्याचा, प्रशिक्षणाचा असाही पुढच्या वेळेत विचार केंद्र सरकार करणार आहे. देशभरामध्ये होणाऱ्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये पुणे हे सर्वात अगोदर आम्ही याचं प्लॅनिंग सुद्धा केलं होतं आणि आज या निमित्तानं आपल्यासमोर हा सगळा पुढच्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या या क्रीडा महोत्सवाची एक संकल्पना, त्याची एक रूपरेषा आपल्यासमोर आज आम्ही सगळ्यांनी ठेवली.
किती दिवस चालले?
साधारणतः इतके क्रीडा प्रकार पाहिल्यानंतर एक 15 दिवस तरी ही स्पर्धा चालेल. त्याचा विचार असा आहे की त्याचं उद्घाटन आणि त्याचा समारोप हे दोन्ही मोठ्या स्केलवरती करायचं आमचं नियोजन नक्की आहे.
याला रजिस्ट्रेशनला काही शुल्क आकारणार आहेत का? आणि जे 30 लोकेशन आपण सांगितले,
नाही, आम्ही सगळ्यांनी मिळून एकमतानं हा निर्णय घेतला की कुठल्याही क्रीडा प्रकारामध्ये जे काही खेळाडू सहभागी होईल त्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही.
अण्णा, ज्या ठिकाणी या सगळ्या स्पर्धा होणार आहेत तिथले जे ग्राउंडच्या आपण जर सिच्युएशन बघितली तर मूलभूत सुविधा तिथल्या पण तिथल्या अनेक तक्रारी आहेत, त्याचा आधी सॉल्व्ह करणार.
नाही, मी जी तुम्हाला आता ठिकाणं सांगितली त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक ठिकाणं असू शकणार आहेत. त्यामुळे त्या त्या पद्धतीने ती डेव्हलप केली जातील, विकसित केली जातील. त्या ठिकाणी त्या खेळाला आवश्यक असलेल्या सगळ्या सुविधा निश्चितपणे उभ्या केल्या जातील.
त्या स्पर्धेमध्ये प्रवेश कोणते खेळाडू आणि कोण कोण घेऊ शकतो?
नाही, ही ओपन टू ऑल आहे. आज याच्यामध्ये आता त्या त्या जिल्हा संघटना ज्या आहेत त्यांनी त्यांनी त्याचं नियोजन करावं. त्याच्यामध्ये ज्युनियर घ्यायची आहे, सब ज्युनियर घ्यायची आहे, पण आम्ही एक सगळ्यांनी मिळून ठरवलं की आम्ही जिल्हास्तरीय घेणार आहोत. त्यामुळे कुठल्या कॅटेगरीच्या घ्यायच्या, कुठल्या वेट कॅटेगरीच्या घ्यायच्या, हे त्या त्या जिल्हा संघटनेने त्याचा एक रूपरेषा तयार करावी आणि मग आम्ही सगळे एकत्र मिळून त्याचा पुढचा प्लॅनिंग करतो.
एक वयोगट एकच ठेवणार आहे का वेगळं?
नाव नोंदणीची डेट काय असेल?
कशाची
अंतिम नाव नोंदणीची डेट वगैरे काय?
नाव नोंदणी साधारणतः आम्ही आजपासून सुरू करतोय. जास्तीत जास्त जितका शेवटपर्यंत आम्हाला नोंदणी करता येईल तेवढी संधी आम्ही देणार.
ते काय वेबसाईट वगैरे याचं का जाहीर करता, कुठे नाव नोंदणी केली पाहिजे, काय
नोंदणी कुठे करायची?
त्याचा आत्ता ऑनलाईन आपण सुरू करतोय आज, आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणी त्या त्या संघटना त्या त्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांच्या नोंदणी ते करतात,
काय लिंक वगैरे काय आहे म्हणजे लोकांना माहिती?
ते करतो आज. त्याचा आता हळूहळू आज फक्त ती या दिवशी जाहीर करणं, या दिवशी त्या स्पर्धेचं स्वरूप सगळ्यांना सांगणं, हा त्याच्या मागचा आजचा उद्देश होता.
तेथील जे नेते
आता अण्णा जिल्हास्तरीय पुढं भविष्यात पुढे जाऊन आणखी काही व्याप्ती वाढणार?
नाही, आज पहिल्या वर्षीच आपण हे जिल्हास्तरीय म्हणतो आणि हेच खेळाडू, कारण शेवटी सगळ्या अधिकृत संघटना ज्या आहेत त्या त्याच्यात सहभागी होतात. त्यामुळे या खेळाडूंचा जे काही इथं येतील, ज्यांचे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक येतील, जे याच्यामध्ये प्रावीण्य मिळेल, त्यांची लिस्ट सुद्धा केंद्राकडे पण जाणार आहे, ती केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडे पण जाणार आहे.
वयोगट
सगळे जिल्ह्यातलेच असतील
आता जिल्हा म्हटलंय का तर जास्तीत जास्त सहभाग जर नोंदवायचा असेल तर तुम्हाला आता हाच प्रयत्न केला पाहिजे, ही त्याच्या मागची खरी भावना आहे.
वयोगट निश्चित केले असतील?
आता ते ते प्रत्येक खेळाला वेगळा वेगळा विषय आहे. तुम्हाला आता हॉकीला वेगळे, तुम्हाला सांघिकला वेगळे, वैयक्तिकला वेगळे, तर त्या त्या संघटनेने ते ठरवावं.
नाही, मला तेच विचारायचं की प्रत्येक खेळासाठी वयोगट वेगळा राहणार आहे का एकच वयोगट सगळ्या खेळांना आहे?
वेगळा, वेगळा, वेगळा,
वेगळा वेगळा, कारण काय होतं काही खेळांमध्ये, उदाहरणार्थ कुस्ती, आता कुस्तीमध्ये जर आम्हाला ज्युनियर, सब ज्युनियर, ओपन तिन्ही कॅटेगरीचे करू शकलो तर कुस्तीमध्ये मॅक्झिमम किती खेळाडू जास्तीत जास्त सहभागी होतील. जर त्याच्यामध्ये आवश्यकता वाटली की जास्त खेळाडू सहभागी करायचे तर एखादा गट वयोगट आपण वाढवू शकतो. पण एखाद्या खेळामध्ये जर एकाच वयोगटात खूप खेळाडू येणार असतील तर आता ते सुद्धा सफिशियंट आहे. पण जास्तीत जास्त खेळाडू सहभागी होण्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वयोगट त्याच्यात समावेश असेल, एकच वयोगट सगळ्यांना सारखा नसेल.
नाव नोंदणी सुरू केली त्यामुळे म्हटलं की कुठल्या गटात कुठली संघटना नाव नोंदवणार,
ते आता आता सुरू करतोय आम्ही ते.
काय हे काय लावले, निकष काय ठेवलं?
एक दोन दिवसात जाहीर होईल का?
हा, ते करतो आम्ही सगळं. आज त्याचं सविस्तर तुम्हाला त्याचं हे निवेदन आम्ही नंतर देऊच.
33 गेम मध्ये क्रिकेट आहे का?
क्रिकेट पण आहे.
मी आहे का?
शेवटी क्रिकेटचं नाव आहे.
ऑनलाईन कुठली गेम नाहीये.
बक्षीस काय असणार त्यांना?
या सगळ्यांना रोख स्वरूपाची बक्षिसं असतील. सर्व जे काही गट आहेत, सांघिक असेल, सांघिक वेगळं राहील, वैयक्तिक जे खेळ असेल सर्वांना सर्वसमान प्रत्येक गटातल्या विजेत्यांना त्या त्या प्रकारची रोख बक्षीस असतील.
टोटल प्राईज मनी किती?
टोटल प्राइज म्हणजे अजून त्याच्यावरती आपण साधारणतः त्या दिवशी एक मला वाटतं 12 का काहीतरी 12 का 15 लाखापर्यंत आपण काहीतरी टोटल रोख बक्षिसांची साधारणतः अमाऊंट होईल.
आता ही स्पर्धा इथून पुढे कायम
दरवर्षी होणार.
दरवर्षी होणार. दरवर्षी.
मग असं तर नाही ना की बाबा केंद्र सरकारच्या सरकारच्या उद्देशाने मान्यतेने म्हणजे
नाही, केंद्र
नाही, नाही.
मगाशी मनोज सरांनी जे सांगितलं, आम्हाला आत्ता कार्यक्रम सगळ्यांना आलाय, पण आम्ही गेले 6 महिने याच्या तयारीला लागलोय.
माझं असं म्हणणं होतं की 2036 आणि 2030 राष्ट्रकुल आणि ऑलिम्पिकच्या ज्या तयारीसाठी भारत लागलेला आहे त्याची मुहूर्तमेढ तर नाही ना?
100% याच्यामध्ये केंद्र सरकार स्वतःहून, केंद्र सरकारच इन्व्हॉल्व झालोय.
त्याच्याकरता
त्यांनीच हा एक चांगल्या प्रकारचा प्लॅन अगदी शेवटच्या गावापर्यंत सुद्धा, म्हणजे हा शहर आहे आपला लोकसभा, पण जे ग्रामीण भागात जात, समजा बारामती आहे, समजा उद्या शिरूर आहे, उद्या आणि कुठला मावळ आहे, त्या त्या भागात आता जिथे आम्ही आहोत लोकसभा खासदार तिथे आम्ही, जिथे आमचं महायुतीचा किंवा भाजपचा खासदार नाही, त्यांनी राज्यसभेचा एखाद्या खासदारांनी त्या लोकसभेत जाऊन तिथे स्पर्धा घ्याव्या, असं त्याचं नियोजन आहे.